नमस्कार. चला, आज आपण एका वेगळ्याच दुनियेत जाऊया. वनस्पतींच्या अद्भुत दुनियेत. मोठमोठ्या झाडांपासून ते अगदी लहान शेवाळापर्यंत निसर्गामध्ये वनस्पतींचे अक्षरशः लाखो प्रकार आहेत. पण शास्त्रज्ञ या सगळ्यांना एका व्यवस्थित रचनेत कसे काय बसवतात? आज आपण वनस्पतींच्या वर्गीकरणाचं हेच रहस्य सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातच करूया एका अशा आकड्याने जो ऐकून थक्क व्हायला होईल. शास्त्रज्ञांच्या मते आपल्या पृथ्वीवर आजपर्यंत ज्ञात असलेल्या सजीवांच्या जाती आहेत तब्बल 8 कोटी 70 लाख. कल्पना करून बघा, यात अगदी डोळ्यांना न दिसणाऱ्या जीवाणूंपासून ते महाकाय वृक्षांपर्यंत सगळ्यांचा समावेश होतो. केवढी ही विविधता!
मग साहजिकच प्रश्न पडतो की एवढ्या मोठ्या विराट जीवसृष्टीचा अभ्यास करायचा तरी कसा? प्रत्येक सजीवाला एक एक करून समजून घेणं तर जवळजवळ अशक्यच आहे. आणि इथेच पिक्चरमध्ये येतं वर्गीकरण. एक अशी शास्त्रीय पद्धत जी या सगळ्या गोंधळात एक प्रकारची शिस्त, एक सुसूत्रता आणते.
तर आज आपण काय काय बघणार आहोत त्याची ही एक छोटीशी झलक. सगळ्यात आधी हे वर्गीकरण हवंच का? मग आपण विटाकर यांची प्रसिद्ध पंचसृष्टी पद्धत समजून घेऊ आणि त्यातून थेट वनस्पतींच्या जगात प्रवेश करू. त्यानंतर वनस्पतींचे मुख्य गट कोणते आहेत ते पाहू आणि शेवटी या सगळ्याचा उपयोग काय हे जाणून घेऊ. चला तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, सजीवांचं वर्गीकरण. करायचं तरी का? याला आपण असंही म्हणू शकतो की ही जीवसृष्टीच्या अफाट ग्रंथालयात सुव्यवस्था लावण्याचा एक प्रयत्न आहे.
जैविक वर्गीकरण म्हणजे नेमकं काय? अहो, हे अगदी आपल्या घरातल्या कपाटासारखं आहे. आपण जसे आपले कपडे प्रकारानुसार लावतो किंवा लायब्ररीत जशी पुस्तकं विषयानुसार लावलेली असतात, तसंच शास्त्रज्ञ सजीवांना त्यांच्यातल्या सारखेपणावरून आणि फरकांवरून वेगवेगळ्या गटांमध्ये विभागतात. याच प्रक्रियेला म्हणतात जैविक वर्गीकरण. सोपं आहे.
पण हे वर्गीकरण काही एका रात्रीत झालेलं नाहीये. याचा एक मोठा इंटरेस्टिंग प्रवास आहे. सुरुवातीला म्हणजे 1735मध्ये कार्ल लिनियस यांनी फक्त दोनच गट मानले, वनस्पती आणि प्राणी, बस. पण मग सूक्ष्मदर्शक आले, नवीन जीव दिसू लागले आणि मग हेकेल, कोपलँडसारख्या शास्त्रज्ञांनी त्यात प्रोटिस्टा आणि मोनेरा यांची भर घातली. आणि फायनली 1969मध्ये आले रॉबर्ट विटाकर, ज्यांनी आज आपण वापरतो ती पंचसृष्टी पद्धत मांडली. ओके, तर आता बघूया ही विटाकर यांची पंचसृष्टी पद्धत, जी म्हणजे सगळ्या जीवसृष्टीचा जणू काय एक मास्टर प्लॅनच आहे. हा तक्ता बघायला थोडा मोठा वाटेल, पण तो वर्गीकरणाचा अगदी गाभा आहे. विटाकर यांनी मुख्यत्वे काही गोष्टी बघितल्या. पहिली म्हणजे पेशीचा प्रकार. बघा, फक्त मोनेरा आधी केंद्रकी आहेत, म्हणजे एकदम बेसिक सेल्स. बाकी सगळे दृश्यकेंद्रकी, म्हणजे ॲडव्हान्स्ड. मग दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोषण. वनस्पती स्वतःचं जेवण स्वतः बनवतात, म्हणून स्वयंपोषी. प्राणी अन्नासाठी इतरांवर अवलंबून, म्हणून परपोषी. आणि कवक म्हणजे बुरशी, ते तर मृत गोष्टींवर जगतात, म्हणजे एकदम वेगळे. याच फरकांमुळे या पाच मुख्य सृष्टी तयार झाल्या आहेत. ठीक आहे, तर या पाच सृष्टींपैकी आता आपण फक्त एकावर लक्ष केंद्रित करणार आहोत, आपली वनस्पती सृष्टी. आणि इथेही एक मोठी विभागणी आहे, चला ती पाहूया.
ही गोष्ट आहे 1883 सालची. आयक्लर नावाचे एक वनस्पती शास्त्रज्ञ होते. त्यांनी फक्त एका साध्या निरीक्षणावरून की वनस्पतींना फुलं, बिया येतात की नाही यावरून संपूर्ण वनस्पती सृष्टीला दोन मोठ्या गटांमध्ये विभागलं. कधीकधी साध्या गोष्टींमधूनच मोठे शोध लागतात, नाही का?
आणि ते दोन गट म्हणजे अबीजपत्री आणि बीजपत्री. नावामध्ये सगळं काही दडलंय. अबीजपत्री म्हणजे ज्यांना बीज म्हणजे बी नसतं. यांचं प्रजनन कसं होतं तर ते छुपे असतं, बीजाणूंद्वारे. या उलट बीजपत्री वनस्पतींमध्ये फुलं येतात, बिया तयार होतात, त्यांचं प्रजनन आपल्याला डोळ्यांना दिसतं, म्हणून दृश्य प्रजनन.
चला मग आधी या अबीजपत्री वनस्पतींच्या जगात एक फेरफटका मारूया. हा वनस्पतींचा एक खूप जुना म्हणजेच अगदी प्राचीन गट मानला जातो.
या अबीजपत्री वनस्पतींमध्ये सुद्धा आपल्याला उत्क्रांतीच्या म्हणजे डेव्हलपमेंटच्या तीन पायऱ्या दिसतात. सगळ्यात बेसिक म्हणजे थॅलोफायटा, त्यांच्यापेक्षा जरासे डेव्हलप्ड म्हणजे ब्रायोफायटा, ज्यांना गमतीने वनस्पतींमधले उभयचर म्हणतात, आणि मग येतात टेरिडोफायटा, जिथे खऱ्या अर्थाने ॲडव्हान्समेंट सुरू झाली.
आता यांची वैशिष्ट्ये बघा. थॅलोफायटा म्हणजे आपलं शेवाळ. त्याला कुठे मूळ, खोड, पानं असं काही दिसतं का? नाही. मग येतो ब्रायोफायटा म्हणजे मॉस. त्याला मुळांसारखे अवयव असतात, पण प्रजननासाठी त्याला पाणी लागतंच लागतं, अगदी बेडकासारखं. आणि टेरिडोफायटा म्हणजे नेचे. यांच्यात पहिल्यांदा खरीखुरी मुळं, खोड, पानं आली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी आणि अन्न न्यायला पाईपसारखी सिस्टम विकसित झाली.
बरं, तर अबीजपत्री वनस्पतींकडून आता वळूया बीजपत्री वनस्पतींकडे. हा वनस्पतींचा एकदम मॉडर्न आणि आपल्याला जास्त ओळखीचा वाटणारा गट आहे. यांचं मुख्य वैशिष्ट्य अर्थात बी.
आता या बीजपत्री वनस्पतींमध्ये पण दोन प्रकार आहेत. फरक अगदी सोपा आहे. बी उघडा आहे की झाकलेलं? ज्यांच्या बियांवर फळाचं कव्हर नसतं त्या म्हणजे अनावृत्त बीजी, म्हणजे नग्न बिया, जसं की सायकस किंवा पाईन. आणि ज्यांच्या बिया फळाच्या आत मस्त सुरक्षित असतात त्या म्हणजे आवृत्त बीजी, म्हणजे आपला आंबा, गुलाब. आपल्या आजूबाजूला दिसणारी बहुतेक सगळी झाडं ह्याच गटातली आहेत.
आता या आवृत्तबीजी वनस्पतींमध्ये अजून दोन वर्ग पडतात, एकबीजपत्री आणि द्विबीजपत्री. हे ओळखायला तर खूपच सोपं आहे. कधी मोड आलेला वाटाणा किंवा हरभरा पाहिलाय? त्याचे दोन समान भाग होतात, म्हणून तो द्विबीजपत्री. याउलट मक्याचा दाणा किंवा गव्हाचा दाणा फोडून बघा, त्याचे असे भाग होत नाहीत, तो आहे एक बीजपत्री. हाच मुख्य फरक आहे. आणि हो, त्यांच्या मुळांमध्ये आणि पानांच्या डिझाईनमध्ये सुद्धा स्पष्ट फरक असतो, जसं इथे दिसतंय.
ठीक आहे, आपण हे सगळं वर्गीकरण तर बघितलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याचा उपयोग काय? ही एवढी सगळी सिस्टीम का गरजेची आहे?
याचं सगळ्यात मोठं महत्त्व दिसतं कार्ल लिनियस यांच्या कामातून. त्यांनी द्विनाम पद्धत शोधून काढली, म्हणजे प्रत्येक सजीवाला एक युनिक सायंटिफिक नाव दिलं. या नावात दोन शब्द असतात, एक प्रजाती आणि दुसरा जाती. आता बघा, आंब्याला आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखतो, पण त्याचं शास्त्रीय नाव मँजीफेरा इंडिका हे जगात कुठेही गेलं तरी तेच राहतं. त्यामुळे शास्त्रज्ञांमध्ये कुठलाही गोंधळ होत नाही.
थोडक्यात काय, तर वर्गीकरण म्हणजे फक्त नावांची यादी नाहीये. ही शास्त्रज्ञांसाठी एक युनिव्हर्सल लँग्वेज आहे. यातूनच आपल्याला कळतं की कोणता जीव कसा उत्क्रांत झाला, त्याचं नातं दुसऱ्या कोणत्या जीवाशी आहे. हा संपूर्ण जीवशास्त्राच्या अभ्यासाचा पाया आहे आणि नवीन जाती शोधण्यापासून ते त्यांच्या संवर्धनापर्यंत प्रत्येक टप्प्यावर वर्गीकरण अत्यंत महत्त्वाचं ठरतं.
तर या जैविक वर्गीकरणाने आपल्याला निसर्गाच्या या अफाट ग्रंथालयाची किल्ली दिली आहे हे नक्की. पण एक विचार मनात येतोच की या ग्रंथालयातली सगळी पुस्तकं आपण वाचली आहेत का? या ज्ञानाच्या पलीकडे अजूनही असे कितीतरी अज्ञात जीव असतील जे आपल्या शोधाची वाट बघत असतील. एक जबरदस्त विचार आहे हा, नाही का?